ढोल ताशांचा गजर आणि श्रीदेव रामेश्वर नारायणाचा जयघोष करत मालवणचे ग्रामदैवत श्रीदेव नारायण आणि श्रीदेव रामेश्वर यांचा ऐतिहासिक पालखी सोहळा उत्साहात पार पडला. श्रीदेव रामेश्वर व श्रीदेव नारायण पालखीत विराजमान होऊन आपल्या लव्याजमांसह आणि प्रजाजनांसह मालवण परिक्रमणेसाठी निघालेल्या पालखी सोहळ्यात मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. देऊळवाडा येथील श्रीदेव रामेश्वर मंदिरातून पालखीला सुरुवात होऊन रामेश्वर व नारायणाचे वरसलदार कुटुंबीय आणि गावकर मानकऱ्यांनी रामेश्वरासमोर श्रीफळ ठेवून गाराणे घातले. ढोल ताशांच्या गजरात रामेश्वर व नारायणाची पालखी मालवणच्या परिक्रमणेसाठी बाहेर पडली. श्रीदेव नारायण, श्रीदेवी पावनाई, श्रीदेवी भावई, श्रीदेवी सातेरी या सर्व देवतांना सांगणे करून पालखी मार्गस्थ झाली. पालखी देऊळवाडा येथून आडवण मार्गे वायरी तानाजी नाका येथे आले असता पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर वायरी येथील श्रीदेव भूतनाथ मंदिरात भूतनाथची भेट घेऊन काही काळ विश्रांती करत पालखी समुद्र किनाऱ्याकडे मार्गस्थ झाली. त्यानंतर मोरेश्वर, दांडेश्वर, मकरेबाग, काळबादेवी व जोशी मांड येथे भेटी देऊन पालखी रात्री मालवण बाजारपेठेत रामेश्वर मांड येथे दर्शनासाठी थांबली. त्यानंतर रात्री उशिरा 1:30 वाजण्याच्या सुमारास पालखी पुन्हा मंदिरात दाखल झाली. रामेश्वर नारायण पालखीचे विविध ठिकाणी जंगी स्वागत करण्यात आले. यासाठी पालखी मार्गावर रांगोळ्या काढून पताका लावण्यात आले. पावसाचे सावट असले तरी देखील मोठ्या उत्साहात पालखी सोहळा संपन्न झाला. मोठ्या संख्येने भाविक भक्त या सोहळ्यात सहभागी झाले.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.